मी आज छोटे छोटे बटाटवडे करणार आहे. हे डाळीचं पीठ घेतले, एक वाटी ही मोठी वाडगा, तर वतते ह्याच्यामध्ये. दाबून वाटी भरली चांगली. आता मी त्याच्यामध्ये पहिले थोडं मीठ टाकते, जास्ती नाही, जराशी हळद थोडी आणि जराशी मिरची पावडर थोडी लाल जराशीच. आता हे भिजवून घेते, पीठ भिजत ठेवते पहिलं, सगळं मिक्स करून घेते याच्यात. तांदळाचं किंवा ह्याचं पीठ नाही घालणार मी त्याच्यामध्ये. पाणी थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेते. भिजत ठेवायचं आधी 15-20 मिनटं पीठ. पहिले पीठ भिजवून घ्यायचं, मग पुढची तयारी बटाटे ते असं भिजवून घेते सगळं मी. पाणी एकदम ओतायचं नाही त्याच्यामध्ये, असं भिजवून घ्यायचं. पहिले एकदम पाणी ओतायचं नाही, कारण गुठळ्या होतात पिठाच्या. चांगलं 15-20 मिनटं झाकून ठेवायचं, एक नंबर वडे होतात अगदी भारी. अजून थोडं पाणी घालते, अजून पाणी घालते थोडं, चांगलं भिजून झाकण ठेवते. आणि थोडंसं जरा पाणी ओतते, जराशीच, एक ग्लास पाणी घातलेला, सगळं संपले, थोडंच राहिले, जराशी ओतते, जास्ती पातळ पण नको. पीठ चांगलं असं भिजवल्यावर चांगलं फेटून फेटून घ्यायचं मस्त अगदी. झालं, आता झाकण ठेवते, 15-20 मिनटं भिजू दे चांगलं, मग वडे करायचे. आता हे 4 बटाटे मी उकडून घेतले आधी, आता बारीक करून घेते. मिरच्या 5 मिरच्या, हा कढीपत्ता, आलं, पुदिना, कोथिंबीर, हा अख्खा एवढा लसूण घालायचा त्याच्यामध्ये, आबडधोबड बारीक करून घ्यायचं. आता हे मी बारीक करून घेते सगळं फोडणीसाठी. हे मी बटाटे बारीक करून घेते, त्याच्यामध्ये कुस्करून घेते. आता ही चटणी पण आबडधोबड वाटून घेतली, असं हाताने बारीक करते आणि याची भाजी परतून घेते.
कढई तापत ठेवते. झाला बटाटा बारीक करून. थोडंसं याच्यावर लिंबू पिळते बटाट्यावर, कारण का बटाटा उरा असतो ना, मग एकदम चव भारी लागते बटाटा वड्यांची. म्हणून जराशी लिंबू पिळायचं. पडलं हातात ना माझ्या थोडं. हे अर्ध लिंबू मी पिळून घेतलं त्याच्यामध्ये. कढई तापत ठेवली, तेल थोडं ओतले फोडणीला. मोहरी टाकते. मोहरी टाकली. ही बारीक आबडधोबड केलेली चटणी अशी परतून घ्यायची चांगली अगदी एकदम आबडधोबडच वाटून घ्यायचं मस्त. कढीपत्ता पण त्याच्यातच हे करून घ्यायचा, बारीक करून घ्यायचा. तर हे मीठ टाकते आणि हे एक चमचा मी धने घेतलेले अख्खे, असे हातावर चोळून ह्याच्यामध्ये टाकायचे, फोडणीवर घालायचे असे. आता हिंग टाकते थोडा, चिमूटभर हिंग, हळद, आता परतू दे जरा. परातली चांगली आता ही चटणी आबडधोबड. आता मी हा बटाटा ह्याच्यामध्ये परतून घेते. एक नंबर होता तो वडे. पुदिना घालायचा, लसूण जास्ती घालायचा त्याच्यामध्ये. मी दाखवलं आहे लसूण एक घेतलेला, सगळा लसूण घातलेला त्याच्यामध्ये मी. असं परतून घ्यायची सगळी भाजी. आता त्याच्यावर कोथिंबीर घालून घेते. अशी परतून घेते मी सगळी भाजी. परतून झाली, आता गॅस बंद करते, काढून घेते, थंड करायला ठेवते. मग त्याचे गोळे करून वडे करते, तळून घेते वडे. बंद करते, ताटलीमध्ये काढून घेते, थंड करायला घालते. थंड झाल्यानंतर हे जे गोळे करते.
पुदिना घालायचा चटणीमध्ये, म्हणजे अजून भारी. आणि लिंबू पिळायचं बटाट्यावर. थंड होऊ दे, मग गोळे करून घेते त्याचे. थंड झालं का बघते, गोळे करून घेते जरा. असे बारके बारकेच मी गोळे करणार आहे बटाट्याचे. काय मस्त वास सुटलाय भाजीचा, छान वास सुटलाय. असे गोळे छोटे छोटे असे बारके बारके. मोठे तुम्हाला हवे असेल तर मोठे सुद्धा तुम्ही करू शकता, मी छोटे छोटेच करते. असे आता मी असे सगळे करून घेते. झाले असे म्हणजे गोळे करून आता तळून घेते. कढई तापत ठेवली, तेल ओतले मी, तळून घेते. थोडा खायचा सोडा करता वेळेस टाकायचं त्याच्यामध्ये असं, आणि हलवून घ्यायचं चांगलं, मग तळून घ्यायचं लगेच. आधी टाकायचा नाही सोडा, खाता वेळेस तळता वेळेस सोडा टाकायचा. सॉरी, खाता वेळ आला माझ्या तोंडातून. असं फेटून घ्यायचं चांगलं. सोडा टाकल्यानंतर लगेच तळून घ्यायचे. मग तळून घेते मी, आता तळून घेते. त्यामध्ये सोडते असे दोन दोन. असं पीठ चमच्यानी सोडायचे. तेल जास्ती तापलं जरा लागला माझ्याकडनं हा. असं तेल सोडायचं वरून. आले असे काढून घेते आता. मस्त छान झाले अगदी एक नंबर. असं बारीक गॅसवर चांगले तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये पीठ राहत नाही. असे तेल जरा जास्ती तापलं, थोडा लागला एक माझ्याकडनं जास्ती, थोडा चॉकलेटी रंग आला त्याला. असे तळून घेते मी आता. तेल सोडायचं असं असं पलटी करायचं.
ह्याच्यात दोन दोनच वडे बसतात तळायला, जास्ती बसत नाही आहे. छोटी कढई आहे, थोडं आहे म्हणून मी छोटी कढई घेतली. असं उलटं पालटं करायचे चांगले आणि तळून घ्यायचे. काढून घेते. असं सगळे मी असे तळून घेते. झालं आता जे सगळे तळून घेतले मस्त मी. झालं असं चमच्याने सोडायचे भारी. आता थोडं सांडतं असं टिपके टिपके पिठाचे काढून घेते. आता झालं, गॅस बंद करते. कसलं मस्त भारी झाले, अगदी एक नंबर झाले. आता भरून घेते, बंद करते गॅस. झाले माझे बटाटवडे छोटे छोटे, कसे मस्त झाले छान. टोमॅटोचा सॉसभर पुदिन्याची चटणी असली तरी त्याच्यावर पण चांगलं लागतं, पण मी नाही केली आता पुदिन्याची चटणी. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कसे झाले बटाटवडे सांगा मला. एक नंबर अगदी. असे जास्ती पण चॉकलेटी रंगाला तरी चालतं आहे, चांगले लागतात ते पण, काही करपत नाही आहेत. मस्त झाले अगदी बटाटवडे. तुम्ही पण असे करून बघा आणि मला सांगा कसे झाले बटाटवडे.